अनमोल नगरात रस्त्याने पायी जाणाऱ्या पुष्पावती पंडित चौधरी यांच्या गळ्यातील सोनपोत दुचाकीवरील भामट्याने काल सायंकाळी ओरबाडून नेली. 1.5 लाख रुपयाची सोनपोत ओढताना भामट्याने चौधरी यांना जोरात धक्का दिल्यामुळे त्या खाली पडल्या. या घटनेत भामट्याचा मोबाईल देखील खाली पडला. देवपूर पश्चिम पोलिसांनी त्वरित तक्रार स्वीकारून अज्ञात इसमावर गुन्हा दाखल केला आणि काही तासात आरोपीला पकडून सोनपोत हस्तगत केली.
पंडित चौधरी, मी अनमोलनगरमध्ये राहते. मी संध्याकाळी 5:15 वाजता फिरायला जात असताना एक तिकडनं गाडीवरनं एक जण आला आणि माझी माळ तोडून जोरात झटका दिला. मी पण त्याला झटका दिला, तो खाली पडला, मी पण इकडे पडली, त्याचा मोबाईल खाली पडला. मी हे करून झटापटी करून त्याचा मोबाईल हिसकून पळायला लागले आणि माझा जीव वाचून मी एका बाईकडे जाऊन बसली.
धुळे एलसीबीने सीसीटीव्हीच्या मदतीने अवघ्या काही तासात chain snaching करणारा हेमंत बालकिशन सोनी याला पकडले. त्याच्याकडून 3 तोळे सोनेपोत आणि 15,000 रुपये किमतीचा मोबाईल जप्त करण्यात आला आहे. एलसीबीच्या या कारवाईची पोलीस दलातून प्रशंसा होत आहे. बाईट श्रीकांत धिवरे.
नेताजी रोडच्या भागामध्ये एक चेन स्नॅचिंग झाली होती. त्याच्यामध्ये ज्या महिला होत्या त्या साधारणतः 65 वर्षाच्या आहेत आणि त्यांनी अतिशय प्रसंगावधान दाखवून जेव्हा त्यांच्याकडून चेन हिसकावली गेली तर त्या झटापटीमध्ये त्यांनी आरोपीचा मोबाईल फोन काढून त्यांनी नेला. याचप्रमाणे तिथे एक बंगला होता, त्या बंगल्यामध्ये देखील CCTV आपल्याला अतिशय चांगलं त्याचं क्लिपिंग मिळालं आणि या दोघांच्या आधारे आपण आरोपीला आज तात्काळ अटक केलेली आहे. या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही एक आवाहन करत आहोत की ज्या ज्या ठिकाणी आपलं घर आहे तर एक कॅमेरा स्वतःसाठी, एक कॅमेरा समाजासाठी असं म्हणून आपण प्रत्येक ठिकाणी CCTV लावायचं एक मोहीम हाती घेतली आहे. त्याच्याने जास्तीत जास्त CCTV आपण आपल्या परिसरात लावावे असं पोलिसांकडनं आवाहन करण्यात येत आहे.
Loknayak news.